गणेशनगरमध्ये अज्ञात चोरट्यांनी फ्लॅट फोडून एक्केचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला, तर चोरट्याचा दुसरा प्रयत्न फसला. या प्रकरणी कलावती संजय पवार वय वर्ष छप्पन्न यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून अज्ञात चोरट्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गणेशनगर पाचवी गल्ली, शबरी अपार्टमेंट, फ्लॅट नंबर आठ, स्विमिंग टँकजवळ सांगली येथे फिर्यादी राहण्यास आहेत. अठरा मे रोजी सायंकाळी चार वाजता फिर्यादी फ्लॅटला कुलूप लावून बाहेर गेले असता अज्ञात चोरट्यांनी फिर्यादीच्या राहत्या घराच्या दरवाजाचे कुलूप उचकटून फ्लॅटमध्ये प्रवेश करून बेडरूममधील देवाघरच्या खाली ठेवलेले एक्केचाळीस हजार रोख रक्कम चोरून नेली. त्याचप्रमाणे अज्ञात चोरट्यांनी फिर्यादीच्या मालकीचा फ्लॅट नंबर सातमध्ये राहणारे भाडेकरू पूजा गुरव यांचा देखील फ्लॅटचा दरवाजा उचकटून फ्लॅटमध्ये चोरी करण्याचा प्रयत्न केला. एकवीस मे रोजी सकाळी साडेआठ वाजण्याच्या दरम्यान फिर्यादी घरी परतले असता चोरीचा प्रकार उघड झाला. या प्रकरणी फिर्यादीने सांगली शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरोधात घरफोडीचा गुन्हा दाखल केला आहे.